नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपले सर्वांचे स्वागत. ऐरोली रिक्षा चालक-मालक सेना पटनी ग्रुप आयोजित साई भंडारा दरवर्षी प्रमाणे या वर्षी सुद्धा साई भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावर्षी विशेष नागरिकांना भजनातून जनजागृती व्हावे यासाठी जरीमरी प्रसादिक भजन मंडळ ऐरोली, गुरुवर्य संगीत भजन रत्न बुवा विलास पाटील यांचे शिष्य युवा श्री रमेश पराडकर यांचे उत्कृष्ट असे भजन आयोजन करण्यात आले होते. ऐरोली मधील असे हे रिक्षा स्टँड आहे जिथे सातत्याने सामाजिक धार्मिक थोर महापुरुषांची जयंती असे अनेक कार्यक्रम नेहमीच रिक्षा चालक-मालक यांच्या वतीने राबवण्यात येतात. यांच्या या कार्यक्रमामध्ये प्रत्येक राजकारणी समाजसेवक उपस्थित राहून रिक्षा चालक मालक यांचे मनोबल वाढतात.
तू भक्तों का पालनहारा, तू उनका रखवाला। तेरी भक्ति ने भक्तों के मन में किया उजाला। तू भक्तों का पालनहारा, तू उनका रखवाला। तेरी भक्ति ने भक्तों के मन में किया उजाला। मुझको भी दे तेरे चरणों में स्थान रे, साईं तेरे चरणों में बसे हैं मेरे प्राण रे। साईं तेरे चरणों में बसे हैं मेरे प्राण रे। जय जय साईनाथ जय जय, जय जय साईनाथ जय जय, जय जय साईनाथ जय जय, जय जय साईनाथ जय जय। श्रद्धा सबूरी मन में धारे, तेरा ध्यान लगाऊं, तेरी सेवा पूजा करके जीवन धन्य बनाऊं। श्रद्धा सबूरी मन में धारे, तेरा ध्यान लगाऊं, तेरी सेवा पूजा करके जीवन धन्य बनाऊं। तेरी पूजा सारे कष्टों का निदान रे, साईं तेरे चरणों में बसे हैं मेरे प्राण रे। साईं तेरे चरणों में बसे हैं मेरे प्राण रे। जय जय साईनाथ जय जय, जय जय साईनाथ जय जय, जय जय।
साईं तेरे रहम करम का, साईं तेरे रहम करम का शिरडी का दर न्यारा, खोला है शिरडी वाले ने ये खुशियों का डेरा डेरा डेरा। हाँ, साईं का भंडारा मेरे साईं का भंडारा, साईं का भंडारा मेरे साईं का भंडारा। साईं तेरे शिरडी में आते हैं सवाली, खुशियों से भर देता तू सबकी झोली। भर दे तू सबकी झोली साईं, तू सबकी झोली। जिसमें तेरी अद्भुत शक्ति, जिसमें तेरी अद्भुत शक्ति है करुणा की धारा, खोला है शिरडी वाले ने ये खुशियों का डेरा डेरा डेरा। हाँ, साईं का भंडारा मेरे साईं का भंडारा, साईं का भंडारा मेरे साईं का भंडारा।
साईं का भंडारा मेरे साईं का भंडारा, साईं का भंडारा मेरे साईं का भंडारा।
रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीनं ऐरोली रेल्वे स्टेशन पश्चिमच्या विभागात प्रांगणामध्ये गेल्या 3 वर्षापूर्वी साईबाबांची इच्छेनं, शक्तीनं आणि भक्तीनं, श्रद्धेनं या ठिकाणी स्थापना केली होती. या स्थापनेला आज 3 वर्ष होत आहेत. या तिसऱ्या वर्षाचं औचित्य साधून या ठिकाणी रिक्षा चालक मालक बांधवांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी नागरिक म्हणजे प्रवाशांबरोबर एक नाळ आपली जोडली गेली पाहिजे या उदात्त हेतूने, मनोभावनेनं, सेवेच्या भावनेनं या ठिकाणी आज साई भंडारा ठेवलेला आहे. आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी येऊन भाविकांनी त्याचबरोबर या परिसरातील नागरिकांनी आणि रेल्वे प्रवाशांनी सुद्धा मोठ्या संख्येनं या ठिकाणी सहभाग घेतला. या ठिकाणी आपण पाहतो की कसल्या प्रकारचं राजकीय किंतु परंतु मनामध्ये न ठेवता या ठिकाणी विविध राजकीय पक्षाचे मंडळी या ठिकाणी या साईबाबांचं दर्शन या ठिकाणी घेत आहेत आणि त्याचबरोबर कौतुकाची थाप या माझ्या रिक्षा चालक मालक बांधवांना देत आहेत की खरंच समाजाचं देणं लागतं या भावनेनं आपण ज्या वेळेला काम करतो त्यावेळेला कामाची अडचण आणि त्यावर मार्ग काढण्याकरता कोणाची ना कशा कशा स्वरूपाची आपल्याला मदतीची आवश्यकता असते. आणि हीच भावना मनामध्ये घेऊन या ठिकाणी ही मंडळी सगळ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी काम करतात. त्याचा फलित या ठिकाणी आपण पाहतोय की आज फक्त साईबाबांचाच वर्धापन दिन नव्हे तर या ठिकाणी या प्रांगणामध्ये विविध महापुरुषांची जयंती सुद्धा होते, वार्षिक पूजा सुद्धा होते आणि आरोग्याच्या संदर्भातल्या शिबिरं सुद्धा या ठिकाणी होतात. रिक्षा चालक जेव्हा अडचणीत येतो त्यावेळी सुद्धा एकमेकाला मदतीचा हात या ठिकाणी देतात. आणि मी जवळून पाहिले कोविडच्या काळामध्ये की माणूस माणसाचा नव्हता, त्यावेळी माझे रिक्षा चालक खऱ्या अर्थानं खांद्याला खांदा लावून एकमेकाला मदतीचा हात देतो. कारण ज्या वेळेला आपण किक मारू त्याच वेळेला आपला उदरनिर्वाह होईल अशा प्रकारची भावना या ठिकाणी असताना सुद्धा आपल्या पोटाची काळजी किंबहुना एक घराच कुटुंबाची काळजी घेऊन या ठिकाणी ते काम करतायत. आणि कोविडचा काळ आठवला की मला त्या मन माझं त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं म्हणजे डोळे भरून येतात की अशा परिस्थितीत सुद्धा हे लोक या ठिकाणी टिकाव धरून आहेत. किंबहुना आर्थिक विवंचनेत असून सुद्धा अशा प्रकारचे कार्यक्रम ते या ठिकाणी घेतात. सगळ्यांना सोबत घेऊन मग ते श्वासाची, ध्यासाची, मैत्रीची, प्रवाशांची एक सुरेक्षी माळ या ठिकाणी बघा. हाताची बोटं सर ज्याप्रमाणे सारखी नसतात तसेच सगळेच सारखे नसतील, परंतु जे सारखे चांगले मंडळी आहेत ते या ठिकाणी सगळ्यांना सामावून घेऊन या ठिकाणी मार्गक्रमण करतात. हे कौतुकास्पद आहे. आणि निश्चित स्वरूपात या रेल्वेच्या प्रांगणामध्ये ज्या ज्या प्रवाशांची वस्तू गहाळ झालेली आहे त्यांना ते मिळवून देण्यासाठी, ते एका अडचणीत कुठे असतील त्यांना मदतीसाठी मग या ठिकाणी ते जाळं विणलेलं आहे, ते खऱ्या अर्थानं कामाला येतं असं मी या जवळून पाहिलेलं आहे. ते पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद या रिक्षा चालकांना देतो की आपण जे पेरलेलं आहे ते उगवलेलं आहे, फक्त त्याची मशागत निश्चित स्वरूपात आपल्या स्वरूपात व्हावी अशी मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. आणि चांगल्या कामाला नक्कीच चांगलं म्हटलं पाहिजे आणि ते चांगलं काम या ठिकाणी या प्रांगणामध्ये होत आहे. मी पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. अनावधानानं कोणाचं नाव राहिलं जाईल म्हणून मी या ठिकाणी नाव घेत नाही, परंतु जी मंडळी या ठिकाणी काम करतायत त्यांना थोडा त्रास होतोयच आणि त्या त्रासातून, त्या त्रागातून ते या ठिकाणी चांगलं काम करून दाखवत आहेत. त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून कौतुक या ठिकाणी करतो.
वाले म्हणजे एक लाईफलाईन आहे आजच्या लोकांची, कारण रिक्षा नसेल तर कुठलाच माणूस कुठल्या लोकेशनला पोहोचू शकत नाही. एवढी एक ती लाईफलाईन झालेली आहे आपल्या महाराष्ट्रात, Navi Mumbaiत म्हणा. आणि आमच्या ऐरोलीचे रिक्षावाले सगळे चांगले आहेत, धार्मिक आहेत. मेन म्हणजे साई भंडारा आहे, आज आम्ही आलो. त्याच्यानंतर कीर्तन होतं. म्हणजे जनरली काही लोक नावाला असे महोत्सव करतात, भंडारे करतात. कीर्तनातून देखील त्यांनी बोध दिलेला आहे जनतेसाठी आणि येणाऱ्या प्रत्येकासाठी त्यांनी साई भंडारा ठेवला होता. त्याच्यामुळे खूप चांगले आहेत आमच्या इकडचे सगळे रिक्षावाले. आणि मी प्रार्थना करेन की त्या सर्व रिक्षावाल्यांना देव आशीर्वाद देव भरभरून, त्यांना सद्बुद्धी देव. आणि अशा घटना घडलेल्या आहेत की ह्या संघटनेमार्फत काही लोकांचे महागड्या वस्तू रिक्षामध्ये राहिल्या, त्या त्यांनी परत केल्यात. आजच्या जगामध्ये असं कोण करत नाहीये. एखाद्याचं 10 रुपये पडले तरी लोक उचलतात आणि आपल्या खिशात ठेवतात, पण आमचे ऐरोलीतले रिक्षावाले एवढे इमानदार आहेत आणि माणुसकीला त्यांनी एक आदर्श दिलेला आहे. प्रार्थना करेन की साईबाबांच्या चरणी की त्यांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य आणि त्यांच्या फॅमिलीसाठी देखील देवाला सांगेन की तू त्यांना भरभरून आशीर्वाद दे आणि त्यांच्या हातून देखील चांगलं अजून काम हो अशी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी राहणारा ऐरोली सेक्टर 3 मध्ये चालू वर्षी रिक्षा चालक मालक संघाच्या वतीने जी सत्यनारायणाची महापूजा आयोजित केली आणि त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला सगळ्यांना भजनी लोकांना इथे बोलावून भजन करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्या संस्थेचं किंवा रिक्षा चालक मालक सगळ्या पदाधिकाऱ्यांचे मनापासून मी आभार मानतो. खरं तर आम्ही भजनाची जी परंपरा आहे ही 400 वर्षापूर्वीपासून चालत आलेली ही परंपरा आहे आणि भजनाची परंपरा याच्यामधून अभंग गवळणी वगैरे सादर केल्या जातात, त्याच्यातून देवाचं नामस्मरण होतं. बऱ्याच ठिकाणी सत्यनारायणाची पूजा असेल, बारसा असेल, चांगलं कार्य जिथे असेल तिथे आपल्यालाही कोकणातली संगीत भजनं ठेवतात आणि त्या संगीत भजनातून लोकांचं प्रबोधन, लोकांना एक जनजागृती करायची, वाईट मार्गाकडे जाणारे असतील तर ह्या कार्यक्रमावरून ते थोडंसं चांगल्या मार्गाकडे वळतात. वाईट एखाद्याला आता Navi Mumbaiमध्ये जर बघितलं तर बरीच मुलं आज भजनी क्षेत्राकडे वळलेली आहेत आणि या भजनी क्षेत्रात आल्यामुळे वाईट जर विचार त्यांच्या मनात असतील तर ते जातात आणि चांगल्या मार्गाने आपल्याला काहीतरी करायला पाहिजे हा त्याच्या मागचा उद्देश असतो. आणि म्हणून आम्ही गेली अगदी 8-10 वर्ष इथे Navi Mumbaiमध्ये हा भजनाचा कार्यक्रम करतो आहोत आणि ह्याच्यातून फक्त लोकांना भजन म्हणजे काय आहे, जुनी जी परंपरा आहे ती चालू राहिली पाहिजे, लोकांना नामस्मरणाची गोडी लागला पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश असतो. आणि हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही इथे हे कार्यक्रम करतो आहोत. आज या लोकांनी आम्हाला बोलावून संधी दिली त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. इथल्या सगळ्या लोकांचं
सर्वांना नमस्कार आणि सर्व नागरिकांचे या साई भंडाऱ्यामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज जो साई भंडाऱ्याचा कार्यक्रम येथे आयोजित केला आहे, तर ऐरोली रिक्षा चालक मालक सेना हा दरवर्षीप्रमाणे हे तिसरं वर्ष आहे आणि फार थाटामाटामध्ये हा भंडाऱ्याचा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे. ज्यांनी ज्यांनी रिक्षा चालक मालक जे या ठिकाणी अहोरात्र गेले आठवडाभर सतत मेहनत घेत आहेत, त्यांचं मी देखील मनापासून आभार मानतो. आणि सांगण्याचं तात्पर्य असं की आमचा रिक्षावाला बांधव हा आपल्या पोटाचा प्रश्न मिटवण्यासाठी वर्षभर इकडे तिकडे भटकत असतो. तो एकत्र येण्याचं एक फार महत्त्वाचं एक साधन आणि या भारतातील लोकांना एक संदेश द्यायचा आहे की आपण साई भंडाऱ्याच्या निमित्तानं तरी एकत्र येऊन एक संकल्प केला पाहिजे की या देशामध्ये गुण्या गोविंदांना नांदलं पाहिजे, कारण सबका मालिक एक आहे. कोणी वेगवेगळ्या देवदेवत्या धर्माच्या नावावरती वाटून जाऊ नयेत. आम्ही असं ऐरोली रिक्षा चालक मालक सेनेतर्फे सर्व भारतीय नागरिकांना विनंती करीत आहे की एकोप्याने नांदा, कारण देशामध्ये ज्या घडामोडी होत आहेत त्याच्यावर मात करण्यासाठी आपल्याला जसं ऐरोली रिक्षा चालक मालक सेनेने रिक्षावाल्यांनी एकतेचं स्वरूप येथे दाखवलेलं आहे, ते नागरिकांमध्ये रुजावं या निमित्तानं साई भंडाऱ्याचं आयोजन फार चांगल्या प्रकारे केलं आणि ऐरोली चालक मालक सेनेचं पुन्हा एकदा मी हार्दिक अभिनंदन करतो. आणि या चालका मालकामध्ये ज्या 18 पगड जातीचे लोक आहेत, शिवरायांचे मावळे आहेत, संविधानाचे उपासक आहेत आणि प्रत्येक धर्माचा जातीचा आदर करणारे जेवढे रिक्षा चालक मालक सेनेमध्ये आपले रिक्षा चालून आपली उपजीविका पोट भरतात, तर त्यांच्या माध्यमातून या देशातील जे महापुरुष आहेत, विश्वरत्न असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अण्णाभाऊ साठे असतील, शाहू महाराज असतील, महात्मा फुले असतील, संत सेवालाल महाराज असतील, या सर्व महापुरुषांची देखील जयंती ही फार थाटामाटात ऐरोली रिक्षा चालक मालक सेनेतर्फे आम्ही साजरी करीत राहतो आणि करीत राहणार. तर एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. पुन्हा एकदा साई भंडाऱ्यानिमित्त सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.